पैशाच्या वादातून तरुणीचा खून करून मृतदेह दौलताबाद घाटात फेकला. आरोपी विरुद्ध दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज शुक्रवार 25 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता दौलताबाद पोलिसांच्या वतीने माहिती देण्यात आली की आज दौलताबाद घाटातून एका तरुणीचा मृतदेह अग्निशामक दलाच्या जवानांनी शोधून पोलिसांच्या ताब्यात दिला होता. या प्रकरणी पोलिसांनी अधिक माहिती अशी दिली की 24 जुलै रोजी आरोपी सुनील सुरेश खंडागळे वय 21 वर्ष याने सदरील मयत तरुणी दीपाली गणेश अवसार वय 19 वर्ष राहणार माळीवाडा तालुका कन्नड या तरुणीचा पैशाच्या वादातून खून करून तिचा मृतदेह दौलताबाद घाटाच्या दरीमध्ये फेकून दिला होता. सदरील आरोपी हा शिऊर पोलीस ठाण्यात जाऊन सदरील गुन्ह्याची कबुली दिली होती. शिऊर पोलिसांनी सदरील माहिती ही दौलताबाद पोलिसांनी दिली. यानंतर दौलताबाद पोलिसांनी आरोपीला शिऊर पोलीस ठाण्यात जाऊन ताब्यात घेतले आहे. सदरील आरोपी विरुद्ध दौलताबाद पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैशाच्या वादातून व खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली म्हणून सदरील खून तरुणाने केला आहे, अशी माहिती सदरील आरोपीने दिली आहे. या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रोजी दौलताबाद पोलिसांनी सदरील माहिती दिली आहे.